जय जिजाऊ, जय शिवराय. तर संतोष अण्णाचे ते फोटो बघून तर इतकं मनाला दुःख आणि वेदना झाल्या की असं जगावी अशी इच्छा थोडी पण राहिलेली नाही. पण त्या निराधमांना शिक्षा झाल्याशिवाय आपलं मनाचं खच्चीकरण करून चालणार नाही हा देखील परत विचार केला. कारण की ह्या झोपलेल्या सरकारला जाग येणार कधी? कारण की इतकं म्हणजे क्रूरपणाने हत्या केली. आज संतोष अण्णाची मुलगी आंदोलनात सहभागी होती की माझ्या वडिलांना न्याय द्या, की असं माझ्या वडिलासारखे पुन्हा कुणालाच कुणाचीच तशी हत्या झाली नाही पाहिजे. सरकारकडे फडणवीसांकडे सुद्धा जाऊन त्यांनी की ही मागणी केली, तरी पण फडणवीसने ह्याच्यावर म्हणावा तेवढा विचार केला नाही असं त्यांच्या ह्याच्यातून दिसून येतं आहे की परत एक 8 ते 10 दिवसांनीच ती बीडला आले, पंकजाताई असतील किंवा सुरेश धस असतील त्यांना ती भेट देऊन गेले. मग ज्यावेळेस संतोष अण्णाचा खून झाला होता त्यावेळेस त्यांना तिथं येऊन भेट देऊन जायला काय हरकत होतं? ही तुमची माणुसकी का? ही तुमच्या माणुसकी तुमच्यापाशी जिवंत आहे का? अरे त्या ठिकाणी आज तुमच्या नातेवाईकाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला ठेवून बघा की मनाला किती वेदना येतात होत्या. की माझं सरकारला सांगणं आहे की तुम्ही तुमच्या घरातले कोण पण असेल व्यक्ती, तुमचा मुलगा असेल, तुमचे वडील असतील, कारण की आम्ही आजपर्यंत हे शब्द वापरले नाहीत, पण आज आमच्या नरड्यापर्यंत ही गोष्ट आलेली आहे. सहन करायचं किती? आम्ही शांत आहोत म्हणून आम्ही संत नाही की आता आम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या सरकारनं दिलंच पाहिजे. कारण की राजकारणी लोकांचा एखादा जरी मुलगा कुठं न सांगता घरातून गेला तर त्याची 2 तासात तर त्याला शोधण्यात तुम्हाला यश येतं आहे. सगळे पोलीस यंत्रणा सगळे हलती, सगळी माहिती भेटते. मग आज एक आरोपी फरार आहे तरी पण तो तुम्हाला सापडत नाही. संतोष अण्णाला न्याय द्यायचं म्हणलं तरी पण तुम्ही पानावर पान टाकताय. फक्त आम्ही कुणाला सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही, तुम्ही पकडलंय कुणाला, कुणाला सोडणार नाही, कुणाला सोडणार नाही. माझी एक आणखीन सरकारला कळकळीची विनंती आहे की ह्या निराधमांना फाशीची शिक्षा न देता त्यांना जसं आमच्या संतोष अण्णाला हाल हाल करून मारलंय, पाणी पाणी म्हणत असताना त्यांच्या तोंडात त्यांनी लघवी केली व लाज वाटाय पाहिजे ह्या सरकारला सुद्धा की ह्या असल्या निराधमांना इतक्या दिवस ठेवायचं कशाला. हां, की तरफडा तरफडा माशासारखा तरफडत होत्या बिचारे ते संतोषांना. सांगत होते की मला हात तोडा, माझा पाय तोडा, पण माझ्या लेकरासाठी मला जगू द्यावं. पण तरी पण ती हसत मुखानं त्या लोकांनी त्यांचा इतका जीव घेतला, त्यांचे कपडे काढून त्यांना हाणलं मारलं, डोळे त्यांचे जाळले. आणि जरा तरी माणुसकी शिल्लक राहायला पाहिजे होती की त्यांना फक्त ह्याला कारणीभूत फक्त वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडच्या वरचा कोण धन्या मुंडे, त्याच्यामुळं ह्यांनी एवढी वरचढ केली आणि हे कृत्य केलं. आणि आणखीन पण त्यांना एवढी पण त्यांच्या चेहऱ्यावर नैराश्य नाही की आपल्या कोण चूक झाली म्हणून. अशा नराधमांना फाशीची शिक्षा न देता एक दिवस त्यांचे डोळे काढले पाहिजे. एक दिवस त्यांना जसं संतोष अण्णांना वायरनं मारलं किंवा त्यांना संतोष अण्णाला वायरनं मारलं किंवा रॉडनं मारलं, जसे जसे त्यांचे हाल केले तर तसे तसे प्रत्येक दिवशी ह्यांचे हाल हाल करून प्रत्येक आरोपी मारला पाहिजे. फाशीची शिक्षा ह्यांच्यासाठी फक्त 0 आणि 0 आहे. आणि आता आमच्या रागाचा अंत बघू नका, आमच्या क्रोधाचा अंत बघू नका, हे फडणवीसला माझं आणखीन पण सांगणं आहे.
की तुम्ही एक 10 किलोमीटरवर तुमच्या मुलीनं शब्द दिला म्हणून जाऊ शकत नाही की माझी परीक्षा आहे म्हणून. आणि आज संतोष अण्णाची मुलगी की प्रत्येक गावोगावमध्ये आंदोलनात जाते की माझ्या वडिलांना न्याय भेटला पाहिजे, तुमच्या पर्यंत आली, मग तुम्ही काय त्यांना सांगून दिलं की तुम्ही काय त्यांना न्याय मिळवून दिला, ह्याचं उत्तर आम्हाला ह्या सरकारकडून पाहिजे. की आता मला सांगायचं आहे की ही सगळं आता ही बामणी कावा बंद करावा ह्या सरकारनं आणि जो न्याय आहे तो न्याय व्यवस्थित नीटनेटका आणि लवकरात लवकर द्यावा. एवढ्या तरफडा तरफडा करून मारल्या. तुम्ही म्हणताय की कानू कायदा कानू कायदा, कानू कायद्यात कुठे लिहिलं का? सरपंचांची काय संतोष अण्णाची चूक काय होती की एका बांधवाची साईड घेऊन, बौद्ध बांधवाची साईड घेऊन बोलल्यामुळे त्यांना एवढं बेदम मारहाण केली आणि एवढी क्रूरपणे हत्या केली, त्यांच्या तोंडात लघवी करण्यात आली की चूक काय होती त्यांची ही सरकारनं दाखवून द्यावी. की इतक्या त्या गावात त्यांनी म्हणजे प्रगती केली की त्यांना 20 पुरस्कार भेटलेले आहेत. इतका मग आमचा कठोर मावळा, निस्वार्थी मावळा आज त्यांच्या घरावर पत्रसुद्धा नीटनेटकं नाही तर जर पाऊस पडला तर गळत आहे सगळ्या घरात, एवढा निस्वार्थी आमचा मावळा तुम्ही तुमच्या त्या पैशामुळं, तुमच्या खंडणीमुळं आज त्यांना जीव त्यांचा गमवावा लागला. जरा तरी ह्याची तुम्हाला जाणीव असायला पाहिजे आणि लाज वाटायला पाहिजे की ही वेळ तुमच्यावर येऊ नये ह्याचा तुम्ही विचार करा आणि लवकरात लवकर ह्याचा निर्णय लावा आणि त्या खंडणीखोराला, त्या आरोपींना की जसं संतोष अण्णाचा खून केला आहे त्याच पद्धतीनं त्यांना मारलं गेलं पाहिजे ही आमची इच्छा आहे. नाहीतर ह्याचे परिणाम सरकारला येत्या दिवसात भोगावे लागतील. ही मी एक मराठ्याची संतोष अण्णाची बहीण म्हणून तुम्हाला सांगते. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.